कल्याणमध्ये सप्तशृंगी इमारतीचा भाग कोसळला. दुर्घटनेमध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू, जखमींवर उपचार सुरू. छगन भुजबळांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. खातं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळून ठरवतील, भुजबळांची प्रतिक्रिया. भुजबळांच्या मंत्रिपदावरून जरांगे आक्रमक. अजित पवारांना परिणाम भोगावे लागतील, जरांगेंचा इशारा. भुजबळ मंत्री झाले म्हणून ओबीसीचे प्रश्न सुटत नाहीत, जय महाराष्ट्रच्या मुलाखतीमध्ये बोलले Nana Patole. राष्ट्रवादीत मटका किंगला प्रवेश. अजित पवारांच्या आदेशाला कार्यकर्त्यांनीच धुडकावलं, अशोक चव्हाणांचा गंभीर आरोप. पुण्यात अवकाळी, विमानतळावर गळती तर तीन ठिकाणी कोसळले होर्डिंग. जळगावमध्ये एसटीनं चौघांना चिरडलं. अपघातामध्ये दोन जण ठार तर दोन जण गंभीर जखमी. ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं दुःखद निधन. पुण्यात शहाऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.